अर्थ अशा चार ठिकाणी आपल्याला लाल कलरचा धागा बांधायचा आहे. त्याच्याने आपल्याला खूप शुभ परिणाम दिसून येतात आणि लाभ सुद्धा होतो. त्याच्यातलंच पहिलं आहे तुळशी माता. जी तुळस असते आपल्या घरामध्ये, तिला जर आपण लाल कलरचा धागा नाडा बांधला तर आपल्या घरावर आलेलं संकटांचं निवारण ती करत असते. दुसरं म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाखाली जर आपण पिंपळाला दोरा बांधला लाल कलरचा तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर राहतं आणि विष्णू भगवानाचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. तिसरं जे ठिकाण आहे ते म्हणजे गाडीला जर आपली जी गाडी आहे तिचं दुर्घटना होत असेल, सारखा सारखा ॲक्सिडेंट होत असेल, पैसे लागत असतील तर लाल कलरचा धागा जर आपण आपल्या गाडीला बांधला तर ह्या ज्या घटना आहेत त्या घडत नाही. आणि तिसरं जे आहे, चौथं जे आहे ते लाल कलरचा धागा जर आपण केळीच्या झाडाला बांधला तर विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो आणि पैशाची त्या घरामध्ये कधीच कमतरता भासत नाही. त्यामुळे हा अनुभव घेऊन बघा आणि या ठिकाणी नाडा नक्कीच बांधा. श्री स्वामी.